नमस्कार, मी नीलेश निमकर. जवळजवळ वीस वर्षांपूर्वी डहाणू तालुक्यातल्या एका लहानशा आदिवासी खेड्यात मी बालशिक्षणाच्या जादुई दुनियेत प्रवेश केला आणि आजतागायत तिथेच रमलो. खरं सांगू का, मुलांना शिकवण्याच्या या खटाटोपात मीच बरंच काही शिकलो. लहान मुलांचं शिक्षण हा किती महत्त्वाचा, गुंतागुंतीचा आणि तरीही रंजक विषय आहे हे माझं मलाच हळूहळू उमगत गेलं. माझ्या या प्रवासातल्या अनुभवांबाबत मी तुमच्याशी संवाद साधायला येणार आहे बैठकच्या शिकता शिकविता या कार्यक्रमात. रविवार दिनांक चार डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच ते सात या वेळात. स्थळ असणार आहे कला स्टुडिओ, सतरावा रस्ता, खार पश्चिम. तर या बैठकीला नक्की या. विषय आहे शिकता शिकविता.